पण तुर्तास तरी वेळ होत आहे, जरा सगळ्यांनी जोरदार टाळ्या करा. या महोत्सवाला सुरुवात होते. महामानवाच्या नावाचा गजर करत त्यांच्या कार्याचा अंश आपल्यामध्ये सामील करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शंभू महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब.
इकडे या ना, आमच्याकडे थोडं पुढे या ना. त्यांना मॅनेजमेंटशी बोला. काही नाही. जेवढा आपल्याला युवक आपले सगळे तयार होतील ते घ्या.
आज नाही, आज उद्या.
फोन करून बोलवतो. पण जास्त लवकर अर्जंट पाहिजे. एकदा सीआरपी बोलवलं असेल त्यांना ते
माहिती.
हो.
काम करायची गरज नसते. आमचा नेट तो आम्हाला काम करतो.
नाही, तू महत्वाचा माणूस आहे सगळ्यात. बाकीचे नंतर सगळे, कोणाला पण धक्का मारी.
फॉर्म घेतल्यानंतर टीम आहे, निरीक्षकांची टीम आहे, ते तुम्हाला तिथे गाईड करणार आहेत. आणि विशेष म्हणजे आम्ही बऱ्याच कंपन्यांना, म्हणजे 90% कंपन्यांना सांगितलं, बाबा सिलेक्शन झालं तर लगेच त्या मुलांना ऑफर.
कार्यसम्राट आमदार म्हणून यांची ओळख होते. मंडळी, जरा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आभार आणि अभिनंदन करूया. तुम्हा सर्वांचे आदर्श, या विभागाचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार महेंद्रजी सदाशिव थोरवे साहेब. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांच्या हे दुसरं ऑफर लेटर. हे दुसरं.
मला वाटलं नव्हतं की दोन कंपनीमध्ये सिलेक्ट होईल, पण झालं. इंटरव्ह्यू पण छान झाले आणि लगेच इथं जॉईन झाले तरी पण ते करून घेणार आहे. एक महिना झाले, खोपोलीत झाले आणि चाकणमध्ये सुद्धा सांगितले मला, म्हणजे असे तीन कंपन्यांमध्ये माझं जॉईनिंग झालंय. त्यासाठी thank you sir. मेळावा हा मेळावा भरवला त्यासाठी खरंच thank you. मुलांना खूप नोकरीची गरज आहे, लांब लांब जातात, तर तुम्ही जवळच्या जवळ शिक्षण, तुम्ही मुलांना संधी दिली, त्यामुळे thank you.
आणि 3 लाखांनी सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली त्याचं 3 लाखाचं त्याला पॅकेज आहे डेफिनेटली पेटीएम कंपनीसाठी. तर टाळ्यांचं जर स्वागत करायचं त्याचं. Thank you.
आणि थोरवे साहेब,
पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झाले, फक्त तुमच्यामुळे दादा.
सर्वांना सोबती आहे.
खरंच हा खूप इमोशनल भाग आहे की या मुलाचं खरंच सिलेक्शन झालं आहे आणि हे फक्त आमदार साहेबांमुळेच होऊ शकतं. खरंच टाळ्या एकदा झाल्या पाहिजे. तुम्ही वाजवल्या मगाशी, परत एकदा वाजवा. हां, आणि हा
मला आयुष्यात पहिल्यांदा नोकरी भेटते.
क्या बात है.
मी म्हणजे काय सांगायचं, म्हणजे जेव्हापासून शिक्षण पूर्ण झालं तेव्हापासून कधी वाटलं का तुला नोकरी भेटणार नाही, पण आज आमदार साहेबांमुळे मला ही नोकरी भेटली, त्याच्यासाठी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much.
नक्कीच नक्कीच.
Thank you, thank you so much.
मगाशी म्हटलं होतं ना मी की
सर्व जोरदार टाळ्या वाजवा या विद्यार्थ्यांसाठी. आज तुला इथे आमदार साहेबांच्या माध्यमातून जॉब मिळालेला आहे.
अपंग असून मला गॅरंटी नव्हती का मला जॉब मिळेल, पण आमदार त्यांच्यामुळे आज माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आमदार साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो.
Thank you so
अपेक्षित नोकरी असेल तर त्या मुलांना हे अपेक्षित असलेलं हे जॉब कार्ड जे आहे हे देणार आहे. आणि ह्या जॉब कार्डचा उपयोग आपण आपल्या मोबाईलवर रजिस्टर करून सूचनांप्रमाणे आपण त्याचा अवलंब करायचा आहे आणि आपण या परिवारामध्ये
संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघ आणि आजूबाजूच्या असणारे तालुक्यातून शिवतीर्थ येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कर्जत तालुका हा ग्रामीण भाग आहे, कोणत्याही प्रकारची इंडस्ट्रीज या ठिकाणी नाही आहे आणि म्हणून या परिसरातील तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध व्हावी याच दृष्टीने या रोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अनेक नामांकित कंपन्या आपण या ठिकाणी बोलवल्या आहेत. या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यासुद्धा, बँकिंगसुद्धा या ठिकाणी या रोजगार मेळाव्याला, नोकरी मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. माझ्या मतदारसंघातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे की जसं आपण म्हणतो की अन्न, वस्त्र, निवारा, प्राथमिक आरोग्य आणि शिक्षण या जशा मूलभूत गरजा आहेत तशी नोकरीसुद्धा ही एक मूलभूत गरज आत्ताच्या काळात होऊन बसलेली आहे. आणि म्हणून हे सरकार सक्षम सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून अनेक नोकरी मेळावे भरवले जातात, तरुणांना ह्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिली जाते. नोकरीची संधी उपलब्ध करून देऊन युवकांना यांची एक सांगड घालून त्यांना आपल्याला ह्या माध्यमातून एक वेगळं पाऊल त्यांना त्यांच्या जीवनामध्ये टाकता येईल आणि या दृष्टीनेच आपण हा एक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे की आज ज्या तरुणांना या ठिकाणी ज्यांची नियुक्ती होणार त्यांना तात्काळ नियुक्तीपत्र या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि ज्या तरुणांना या ठिकाणी आज तात्काळ नोकरी मिळणार नसेल त्यांना जॉब कार्ड आपण देणार आहोत. पुढील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनासुद्धा जॉब दिला जाईल, नोकरी दिली जाईल. या संदर्भात त्यांना पूर्णपणे माहिती त्या ठिकाणी दिली जाईल. अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी या नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने केलेलं आहे.
आपण नेहमी
कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे, इथे इंडस्ट्री नाही आहे, त्यामुळे इथले युवक बाहेर ठाण्या मुंबईपर्यंत जात असतात, पुण्यापर्यंत जात असतात. मग या युवकांना स्थानिक या परिसरामध्ये जवळपास असणाऱ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत या कंपन्यांना एकत्रपणे बोलून त्यांना या ठिकाणी जवळपासच्या इंडस्ट्रीजमध्ये कशा नोकरी उपलब्ध होतील या दृष्टीने आम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की आज आपण पाहताय की पर्यटनावर संपूर्ण देश काही ठिकाणी चालत आहेत. मलेशिया असेल, सिंगापूर असेल, आपण असे अनेक देश पाहतोय की बाली असेल, या देशांची अर्थव्यवस्था फक्त पर्यटनावर चालत असते आणि माझ्या तालुक्यात सुद्धा पर्यटन मोठ्या प्रमाणात येत आहे आणि पर्यटनाच्या माध्यमातून, पर्यटकांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी नव्याने रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल हा सुद्धा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि अशा पद्धतीचा माझा हा एक आगळावेगळा प्रयत्न या ठिकाणी ग्रामीण भागातील तरुणांसाठी हा नोकरी मेळावा भरवण्यात आलेला आहे. या नोकरी मेळाव्यामध्ये जवळजवळ राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय अशा 70हून अधिक कंपन्या या ठिकाणी सहभाग घेणार आहेत, बँकासुद्धा सहभाग घेणार आहेत. त्यामुळे तरुणांना एक नव्याने मोठी संधी 2024मध्ये ही उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी देणार आहोत. त्या तरुणांच्या कुटुंबासाठी सुद्धा एक अतिशय संघर्ष करून आपल्या कुटुंबाने आपल्या पाल्याला त्या ठिकाणी वाढवलेलं असतं आणि आजचा तरुण हा उद्याचं भविष्य आहे या देशाचं आणि म्हणून त्यांना सक्षम करण्यासाठी आपण हा नोकरी मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. कौशल्य विकास असेल, त्यानंतर स्किल डेव्हलपमेंट या माध्यमातून आपल्या तरुणांना चांगल्या नोकऱ्या या ठिकाणी मिळाव्यात, त्या गोष्टीला प्राधान्य देऊन आम्ही हा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.